नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण श्राद्धाच्या पानामध्ये वाढल्या जाणारी तांदळाची खीर बनवतोय आणि ही खीर आज आपण तांदूळ भिजत न घालता झटपट खीर बनवणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी पाव वाटीभर तांदूळ घेतलेले आहे. आता हे घेतलेले तांदूळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी तांदूळ धुवून घेतले आणि या तांदूळमधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी तांदूळ मी एका चाळणीमध्ये ठेवलेले आहे. आता हे तांदूळ आपल्याला फक्त पाच मिनिटं असे या चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये चमचाभर तूप टाकून वितळून घ्यायचं आहे. तूप छान वितळले गेले की यामध्ये आपले स्वच्छ धुतलेले तांदूळ सर्व टाकून घ्यायचे आणि त्यानंतर आता हे तांदूळ आपल्याला मीडियम आचेवर तीन ते चार मिनिटं सतत असे चमच्याने परतून घ्यायचे आहे. तर इथे मी तांदूळ तीन ते चार मिनिटं भाजून घेतले. बघू शकता तांदूळाचा कलर थोडासा चेंज झाला आहे. आता या तांदूळमध्ये आपल्याला पाच ते सहा काजू आणि पाच ते सहा बदाम टाकून घ्यायचे. तांदळासोबतच आता काजू बदामसुद्धा आपल्याला परत तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचे आहे. चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल तांदूळ काजू बदाम आता तुपामध्ये छान परतून झाले आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आणि भाजलेले काजू बदाम तांदूळ दोन मिनिटं थंड करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये भाजलेले तांदूळ काजू बदाम सर्व काढून घ्यायचे आहे. आणि हे तांदूळ काजू बदाम ग्राइंड करण्यासाठी यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे थंड दूध टाकून घ्यायचे आणि दुधासोबत काजू बदाम आणि तांदूळ रवाळ ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी ग्राइंड करून घेतलं आहे. ग्राइंड केलेले काजू बदाम आणि तांदूळची पेस्ट तुम्ही बघू शकता, खूप बारीक केलेली नाही, छान अशी रवाळ पेस्ट तयार करून घेतली आहे. तर खिरीसाठी आपल्याला छान अशी रवाळच पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आणि परत कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे. तूप वितळलं की या तुपामध्ये आपल्याला अर्धा लिटर गरम केलेलं म्हशीचं दूध टाकून घ्यायचं आहे. आणि या दुधामध्ये आपण जी तांदूळ काजू बदामाची पेस्ट केली आहे ती सर्व पेस्ट आता या दुधामध्ये टाकून घ्यायची आणि चमच्याने ही पेस्ट या दुधामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स करत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल दुधामध्ये ग्राइंड केलेली काजू बदाम आणि तांदूळाची पेस्ट या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. तर आता या खिरीला आपल्याला मीडियम आचेवर छान एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी खिरीला उकळी आली आहे आणि खिरीमध्ये तुम्ही बघू शकाल काजू बदाम आणि तांदूळाची अजिबात गुठळी तयार झालेली नाही. आता या ठिकाणी आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि या कढईवरती झाकण ठेवून आपल्याला ही खीर दहा मिनिटं शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये खिरीला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे.
दहा ते पंधरा मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचे आणि खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता दहा मिनिटांनंतर आपलं दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि खिरीतला तांदूळसुद्धा तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी फुगलेला आहे. तर अशी खीर शिजत आल्यानंतर आपल्याला या खिरीमध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची. खिरीचं गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर खिरीमध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचे आणि आवडीप्रमाणे या खिरीमध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आणि त्यानंतर टाकलेली साखर खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करायची. आता ही खीर आपल्याला मीडियम आचेवरती परत दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की आता ही खीर मस्त दाटसर झाली आहे आणि खिरीतले तांदूळसुद्धा आता व्यवस्थित शिजलेले आहे. आणि बघू शकता तांदूळसोबत आपण जे काजू बदाम घातले होते त्यामुळे या खिरीला मस्त असा दाटसरपणा आला आहे. एकदम मस्त रबडीसारखं टेक्स्चर या खिरीला आलेलं आहे. आता या खिरीमध्ये आपल्याला अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची आणि ही विलायची पावडर खिरीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची. मिक्स झाल्यानंतर आता ही खीर आपल्याला अजून शिजवून घ्यायची नाही. तर या ठिकाणी आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि खीर थोडीशी थंड करून घ्यायची आहे. तर इथे मी खीर थोडी थंड करून घेतली आणि थंड झाल्यानंतर बघू शकाल खिरीला अजून थोडासा दाटसरपणा आलेला आहे. एकदम मस्त अशी आपली तांदूळाची रबडीसारखी दाटसर खीर तयार झाली आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट अशी आपली रबडीसारखी तांदळाची खीर तयार झाली आहे. तर माझ्या पद्धतीने श्राद्धाच्या पानामध्ये वाढण्यासाठी अशी तांदळाची खीर नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.